महाराष्ट्र जो पेटवला गेलेला आहे BJP माइंडने, तो पहिले शांत केला पाहिजे, ही आमची भूमिका काल आम्ही विधानसभेत मांडलेली आहे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकर विचाराचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचा वणवा पेटवून BJPला काय प्राप्त होते हे कळायला कारण नाही. छगन भुजबळांनी काल OBCवर हे सरकार अन्याय कशी करते, फंड देण्यामध्ये कशी अन्याय करते, OBCच्या लोकांना नोकऱ्यामध्ये संधी न देण्याचं पाप कसं करते, ते राज्यातलंच मंत्री त्या ठिकाणी वक्तव्य करताय. एकीकडे जरांगे पाटील छगन भुजबळ आणि फडणवीसवर टीका करताय की हे दोघं मिळून आहेत. आखरी काय चाललेलं आहे ह्या सरकारमध्ये? महाराष्ट्रामध्ये जी महाराष्ट्र पेटवण्याची भूमिका या लोकांनी घेतलेली आहे त्याच्यातून हे स्पष्ट होती आहे. आणि आज आपण पाहतो आहे की संपूर्ण राज्यामध्ये जुन्या पेन्शनच्या मिळाली नाही म्हणून आज सगळे संप सुरू झालेले आहेत. आज सगळे ऑफिसेस ओसाड पडलेले आहेत. राज्यामध्ये शासकीय व्यवस्था कोलंबलेली आहे आणि कधी नव्हे महाराष्ट्र या भारतीय जनता पार्टीच्या प्रणित सरकारमध्ये जो बर्बाद करण्याचं पाप झालेलं आहे ते खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला कधीही भूषणावं नाही. काल आम्ही सांगितलं की आज शेतकरी आत्महत्या जो करतो आहे त्याच्यात मराठा पण शेतकरी आहे आणि त्याच्यात OBCचा पण शेतकरी आहे, भटक्या विमुक्त जातीचा आहे, दलित आहे, आदिवासी पण आहे. पण या सरकारला त्याचंही घेणं देणं नाही. 2 दिवसाच्या पहिले चर्चा संपली शेतकऱ्यांच्या विषयावर. या अवकाळी पावसामुळे, दुष्काळामुळे यावर्षी पाण्याची आणीबाणी येणार आहे. मुख्यमंत्री तातडीने उत्तर देणार असं आम्हाला वाटत होतं, पण मुख्यमंत्री आता उद्या देणार आहे. तर उद्या देतात की सोमवारी देतात काही कळायला कारण नाही, कारण उद्या अजून ते दिल्लीला जातात आहेत. हां, त्याच्यामुळे ही जी काही महाराष्ट्रामधली जी काही परिस्थिती आहे फार भयावह आहे आणि ही गंभीर आहे. आणि महाराष्ट्राच्या जनतेला या सरकारनेच वाऱ्यावर सोडलेलं आहे. वाऱ्यावर सोडणार नाही असं सांगतात, तर या राज्याच्या जनतेलाच वाऱ्यावर सोडलेलं आहे. अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे.